संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे प्रस्थान झाल्यानंतर माऊलींची पालखी Aalandi येथेच मुक्कामी होती. मुक्काम संपल्यानंतर सकाळी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पुण्याच्या दिशेने निघाली. माऊलींच्या पालखीचे प्रस्थान झाल्यानंतर माऊलींच्या पालखीचा प्रथम विसावा म्हणजेच थोरल्या पादुका येथे होतो. वडमुख वाडीलगत असलेल्या साई मंदिर देवस्थानच्या समोर माऊलींची पालखी विसाव्यासाठी थांबते. त्याच वेळेस माऊलींच्या पादुका थोरल्या पादुका येथे आणून त्याचे पूजन केले जाते. त्याच पद्धतीने साई देवस्थानच्या वतीने देखील ही परंपरा अखंड सुरू ठेवण्यात आली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांचे पूजन केले जाते. ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका प्रथम साई मंदिरातून बाहेर काढून श्री विठ्ठलाच्या मंदिरापर्यंत पायी आणण्यात आल्या. त्यानंतर मंदिरात माऊलींच्या पादुकांचा महाअभिषेक करण्यात आला. महाअभिषेक पार पडल्यानंतर पूजा करून महाआरती पार पडली. महाआरती पार पडल्यानंतर भाविकांसाठी मंदिरातील माऊलींच्या पादुका दर्शनासाठी खुले ठेवण्यात आल्या. लाखो वारकऱ्यांनी या मंदिरात येऊन दर्शनाचा लाभ घेतला. तसेच भाविकांनी दर्शन घेतल्यानंतर मंदिर प्रशासनाच्या वतीने वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ हजारोंच्या संख्येने वारकऱ्यांनी घेतलाय.
बिलकुल खूप आनंदाचा दिवस आहे. वारी आमच्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्रच नाही, आता तर पूर्ण भारतभरातून आणि विदेशातून लोक येतात. ही मानवतेची वारी आहे आणि आपल्या संतांची केवढी विशेषता आहे. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज हे सर्व आमच्या समाजामध्ये साधू संत आणि खरं महाराष्ट्र साधू संतांची भूमी आहे. अशा भूमीमध्ये हा पालखी सोहळा जो आहे, दिव्य पालखी सोहळा, माऊलींचा पालखी सोहळा जागतिक कीर्तीचा. आणि या पालखी सोहळ्यामध्ये आज प्रथम जो सकाळचा विसावा आहे या साईबाबा मंदिरात झाला. आणि मी या आमचे नेलगे परिवार यांना किती साधुवाद द्यावे तेवढे कमी आहे, कारण या ठिकाणी एक साईबाबांचं या अधिष्ठान तर आहेच, पण अन्य सुद्धा देवी देवताचे अधिष्ठान पादुका, राम दरबार असेल, भगवान श्रीकृष्ण, लक्ष्मीनारायण, विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांची स्थापना केलेली. आणि आज माऊलींच्या पादुका समोर इथे थांबतात आणि त्याच वेळेला इथे माऊलींचा तुकोबारायांचा अभिषेक होतो. किती संयोग आहे. आणि आज दिवसभर लाखो वारकरी लोक प्रसाद घेतात. मला वाटतं सनातन धर्माचं हे खरं वैशिष्ट्य आहे. आणि हे परिवार जे आहे, हे देवस्थान ते खरोखर मानवतावादी काम करतंय. अन्य लोकांनी पण अनुकरण केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने धर्मरक्षण राष्ट्ररक्षणाचं कार्य आहे. आणि इथे कुठेही जातपात, पंथभेद, जातीभेद, प्रांतभेद, भाषाभेद मानला जात नाही. इथं जोही दरबारात येतो, इथं क्वालिफिकेशन कुणाला पद प्रतिष्ठा विचारली जात नाही आणि सर्वांना यारे यारे लहान थोर याची भक्ती लागे अशा साधू संतांच्या ऋषीमुनींचा जो सिद्धांत आहे त्या सिद्धांतावर हे परिवार आणि हे देवस्थान चालतंय. मलाही माझंही भाग्य आहे, मी प्रतिवर्ष वारीमध्ये सामील होतो आणि आमच्या हस्ते आमच्या उपस्थितीत या ठिकाणी जे पूजा अर्चा होतात खरोखर बघण्यासारखं आहे. आणि म्हणून या परिवाराला, या देवस्थानाला मी खूप साधुवाद, भरपूर साधुवाद देईल आणि देवाकडे, माऊलींकडे एवढी प्रार्थना करेल की यांच्या हातून असंच उदंड, यांना उदंड आयु आरोग्य ऐश्वर्य मिळो आणि यांच्यातून देशाची, समाजाची, साधू संतांची, सनातन धर्माची सेवा करो अशी माऊलींकडे प्रार्थना करतो.